खायला कसला आलाय क्लिअर. बराच मोठा हे भेटला आत्ताच्या वेळेस. तर नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर आपण आलो आहोत मामाच्या गावाला आणि काल असा जोरात पाऊस झालाय. सो चढणीचे मासे लागलेत, तो तेच आपण बघायला आता जाऊया आणि पकडू द्यात. सो मामाने पाळणा वगैरे लावलाय, दाखवेल तुम्हाला काय असतं ते. सो पटकन निघूया आणि गावाचं निसर्ग ते तर दाखवतोच तुम्हाला चालता चालता व्हिडिओमध्ये. तर मी रेनकोट घातला आणि छत्री घेतली कारण की मोबाईल आपल्याला सेफ ठेवायचा आहे जरा.
पिऊन येतो तो असा पण नाही, फुल फकाट. विमल विमल अशी म्हणतो हिकणार असते, दाढी बिडी नाही येत असते. अरे पण बोलणारा काय आहे? काय तो म्हणलो हो, म्हणलो म्हणजे म्हणलो मला तर काय तो चार पाच दिवस भेटला नाही म्हणलो.
हा लाल पाणी झालंय पूर्ण. हो दिसतोय की फुल लाल पाणी आहे. जोरात झालाय म्हणजे काल रात्री पाऊस. हा तर होईल तो निवळल नाही आता जोरात पाणी म्हणजे. बघू आता खाली जाऊ ना. सगळीकडं छोटे छोटे झरे वाहत आहेत, वाळा ज्या की चोंड्यांमधनं खाली खाली. ही अशी वाळ आहे आणि त्या वाळेमध्ये इथे असा पाळणा लावलाय आपण. आतमध्ये मासे बघा दिसत आहेत. हे बघा तिथे मासे. हा इकडनंच पकडायला लागेल. ते तिकडे येतात का?
मोबाईल घेतो की
दाखव पिशवी, पिशवी दाखव पिशवी. नदीला फुल पाणी आलंय. म्हणजे आता कालच्या एका पावसाने इतकं पाणी आलंय. तर मी आलो होतो इकडे संध्याकाळी, काल रात्री म्हणजे, म्हणून मी काय आधी पाहिली नाही नदी, पण आलो तेव्हा जोरात पाऊस चालू होता. आत्ता थोडा थांबलाय पाऊस, तर आम्ही आलो होतो मग चढणीचे मासे बघायला. आता तुम्हाला थोड्या एक पूर्वी दाखवलं मी की अशी आपण पाटी लावली होती आणि त्या पाटीमध्ये मासे पडतात चढत असताना. चढणीच्या माशांची एक वेगळीच मजा असते. आणि म्हणलं सुट्टी आहे तर चला गावाला आलोयच तर रॉ फुटेज आपण आहे तसं रॉ सगळं टाकूया. काय जास्त एडिटिंग वगैरे करत बसणार नाही. <laughs> ही मजा, ही मजा फक्त गावाकडेच. पूर्ण जी सृष्टी आपली ती पूर्णपणे नटली आहे, एकदम हिरवीगार झाली आहे. आता आपण चाललोय खाली पुलाकडे, म्हणजे तिथे रावणी म्हणून म्हणतो आम्ही. सो तिथे जाऊन आता चेक करू तिथे मासे चढतायत का. तिथं पण मग दाखवेल मी तुम्हाला जसं जमेल तसं. आणि हे बघा असे मध्ये मध्ये बांध कोसळत आहेत, नदीच्या बाजूचाच बांध ना, सो हे असं गेलंय खाली सगळं. ते असे भेगदाडं पडलेत छोटे छोटे मोठे मोठे. बाकी कसं वाटतंय, पहिल्यांदा मी असा रॉ फुटेज एकदम केलाय. म्हणजे धडक काय मामा आला कामावरून, मामा म्हणला अरे चला मासे लागलेत खाली, चला मग निघालो मग. इथे आपण रावणीवर आलोय, फुल एकदम तमाम चाललंय आणि इथे मासे दिसत आहेत बघा.
अरे खाली खाली चिटकून जा, चिटकून जा खाली, चिटकून जा, जा चिटकून, अरे चिटकून चिटकून.
आला आला. <laughs> आता नदीवरती थोडेसे मारले, म्हणजे मासे पकडले आणि आता पुढे खाली चाललोय, खालच्या डोहात, खालच्या नदीमध्ये. म्हणजे इथे बघूया आता लागतायत का, लागत असले तर बघूया, पकडूया.
मला अजून आठवतंय का रावणीवरती एवढा मासे पकडली.
काय काय ते तसले नंतर भेटतात ना, गणपती नंतर.
हा ते आताच मध्ये मध्ये तरी पकडलेली ना गणपतीच्या आधी फक्त.
हा गोप्रो नाही तर थ्री सिक्स्टी घेतलं की कसं पाण्याचा विषय राहणार नाही जास्त एवढा, म्हणजे नॉर्मली काढता येईल.
व्हिडिओ काढू आपण, पाण्यात व्हिडिओ काढू आपण.
हा <laughs> त्यात हा माझा मोबाईलचा विषय झालेला ना मागं, त्यामुळं त्याचं वॉटर कॅपेबिलिटी खतम, संपली. कालपर्यंत काय पाणी नव्हतं ना.
काहीच नाही, जास्त काहीच नव्हता, जास्त काहीच नाही.
हा हायला एका रात्रीच्या पावसात हे झालंय.
हो
तर ही एक छोटी वाळ आहे, इथे बघू आता.
इकडे धरायचा.
हा बराच मोठा हे भेटला आत्ताच्या वेळेस. एवढे पिशवीभर आपल्याला भेटले आहेत मासे. आणि आता आपण परत ते मगाशी जिथं लावलं होतं नदीला ते आता बघायला जाऊ तिथे समोर. हा बघूया तिथे जाऊन फुटेज घेऊया. पाऊस नको यायला फक्त, पाऊस आला तर मग मग मोबाईल ठेवावा लागतोय. हा मळे, हे काय पॉपलेट, शिंगटी,
चॉकलेट शिंगट्या
खावलाट आहेत ना हे?
खवलाट्या, मळे, हे जिवंत मासे तर.
हे तुकडे कर, तुकडे कर, कर कर काय कर.
तेच म्हणते, मल्याचा मासा मोठा मोठा काय आता.
आता तो मासा कसा बाहेर टाकली,
कुठे टाकायची? पाऊस ह्याच्या खाली टाकायची, पंख्याखाली.
पंख्या खाली टाकलेली बाहेर बाबांची इथे.
तुझी आहे ती?
हा मिली.
हा उंचीवर ठेवलंय.
त्याला मले लय कमी भेटलं.
ते कधी भेटते?
कुठली?
हा बघ, हा मळ मरत आलाय हा. ह्याला टाक, हा माळाचा आहे.
एकदम मिली नाही. आहेत राख.
नाही.
नाही मेलं मरणार ते एक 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 एक.
बाबा हा काय?
हा आयला आपला आलाय क्लिअर. मायक्रो कॅमेऱ्याने.
बाबडे लय वरडायला लागलाय आता.
हो, म्हणतो मी करतो तो करून द्या मला.
जास्त दोन किलो. अरे तुझ्या
ओ गेला.
चिरी पण भेटतील ना.
किती काय खातेस माई?
गेला होता बाहेर उडून.
शिंगट्या राहू दे ना माझ्या ह्याच्यातच.
हो.
शिंगटा काय बरोबर नाही लागत का खायला?
कोकण असतात.
हा
काट मोगतो.
त्या डोका मोठा आणि हे बारीक असतं. असे मले भेटलं पाहिजे ह्याच्यापेक्षा मोठं मोठं.
हा इथंच आहे. तिथली जोरात पावते
काल असं मिळलं होतं आणि ते मागं ह्याच्यावर असं मिळलं होतं, असं झाड होतं.
मोठं मोठं होतं.
पहिलं पहिलं ह्याला.
पहिल्या ह्याला.
यार एक दीड किलोच भेटले.
इकडे.